वळूयात पुढच्या बातमीकडे. कशेडी बोगद्याचा दुसरा मार्ग कधी सुरू होणार हा सवाल उपस्थित होतोय. बोगद्याचा अद्यापही एकच मार्ग सुरू आहे. अवघ्या 2 दिवसांवर येऊन ठेपलेल्या गणेशोत्सवासाठी कोकणात येणाऱ्या भाविकांची संख्याही मोठ्या प्रमाणात असते. मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी बोगद्याची दुसरी लेन गणेशोत्सवापूर्वी चालू होणार होती, मात्र आज तागायत ती चालू न झाल्यामुळे प्रवाशांना एकाच मार्गाने ये जा करावी लागते आहे. त्यामुळे हा दुसरा मार्ग कधी सुरू होणार हा सवाल उपस्थित होतोय. कशेडी बोगद्याचा एकच मार्ग सुरू झालेला आहे, दुसरा कधी सुरू होणार हा सवाल उपस्थित होतोय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी राजेश जाधव आपल्याशी जोडले गेलेले आहेत. राजेश, कोकणामध्ये गणेशोत्सवाला जाणाऱ्यांची गर्दी इतकी असते की वाहतूक कोंडीचा नेहमी सामना करावा लागतो. अशामध्ये कशेडी बोगद्याचा आतापर्यंत एकच मार्ग सुरू झालेला आहे, एकच बाजू सुरू झालेली आहे. दुसरी बाजू दुसरा मार्ग सुरू होण्याची प्रतीक्षा आजतागायत आहे, मात्र तो अद्यापही सुरू झालेला नाहीये. या संदर्भात काय अधिकची माहिती?
खरं तर कोकणामध्ये येणारी जी संख्या आहे जी गणपतीसाठी ती खूप लाखोच्या घरात असते.
जी
लोकांना एक अपेक्षा होती की हा जो बोगदा आहे, दुसरी लेन जी आहे कशेडी बोगद्याची ती आज चालू होणार आहे असं प्रशासनाकडनं सांगण्यात आलं होतं. मात्र आज सगळ्यात ही लेन चालू नाही. रात्री ते कोबा टाकण्याचं म्हणजे जो सिमेंटचा रस्ता आहे तो ओतण्याचं काम, सिमेंट ओतण्याचं काम चालू होतं. आज सगळ्याचा रस्ता चालू झालेला नाहीये. कालपर्यंत असं भाविकांना माहिती होतं की हा रस्ता उद्या चालू झाला तर आपले दोन्ही लेन चालू झाल्या तर ये जा करण्यासाठी फार सोपं होईल. कारण जो कशेडी घाट आहे तो मुळात अर्धा पाऊण तास त्याला वर जाण्यासाठी किंवा येण्यासाठी लागतो. मात्र या जर बोगद्यातनं प्रवासी प्रवास करत असतील तर तो 7 ते 8 मिनिटाचा हा बोगदा पार होतो. त्यामुळे जो प्रवासी आहे, जो भाविक आहे, तो येणार आहे, तो त्याचा प्रवास सुकर होणार होता असं त्यांची अपेक्षा होती. मात्र एक आहे की हा एक लेन पहिल्यापासून चालू झालेली आहे.
जी
जरी मुंबई गोवा महामार्गाचा जो प्रवास आहे तो खड्डेमुक्त नसला तरी वेळेत प्रवास हा होणार होता.
जी
मात्र आज ही लेन आज सगळ्यात पूर्ण झालेली नाही. मुळात कोकणामध्ये येणारे गणेश भक्तांची संख्या आहे ती मोठ्या प्रमाणात असते. त्यामुळे इथले ट्रॅव्हल्स आहेत किंवा खाजगी गाड्या आहेत त्यात करून येणारे लोक जास्त असतात.
जी
मात्र आता कुठेतरी ह्या भाविकांचा हिरमोड झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे.
अगदीच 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 नक्कीच. धन्यवाद राजेश तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.